तुळजापूर मंदिर आज पौर्णिमा असल्यामुळे खूप गर्दी किती गर्दी आहे बघा

खूप गर्दी आहे हे घ्यायचंय ग तेल घ्यायचंय तेल कल्लोळाला खूप गर्दी आहे चला हे बघा मंदिरात जाताना पहिल्यांदा उजव्या सोंड्याचा गणपती सिद्धिविनायक लागतो याचं दर्शन घेत गे, घेऊनच जायचं पुढं 아저씨가 저녁에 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 저녁에

हे पांढरा रस्ता जो दिसतो ना दोरे बघा हे दोरे आणि ह्या एरमळ्याचा डोंगर आहे हा एरमळ्याचा डोंगर आहे हा उंच डोंगर आहे एरमळ्याचा येडेश्वरी देवीचा आणि डोंगराचे पूर्ण दोरेद। आम्ही प्रदक्षिणा मारतोय आम्ही पूर्ण हे बघा सगळे दोरे बरं का पूर्ण दोरे हे बघा सगळं पायात अडख लागलेत

नावऱ्याचं काय काय केली तरी असं का बांधायला लागलात का हे बघा हे दोरा बांधायला लागले चला किती वेळ लागते आपल्याला सवा का बघा हे अशी रीत आहे अशी पद्धत आहे अशा भावना आहेत आपली भक्ती आहे देवीची जी लीला असती ते लोकांना ज्याची त्याची कळतं त्याला म्हणजे खरंच की आपण देवीला दोरा गुंडाळला प्रदक्षिणा घातली की आपल्या मागचं पिढा जातं आपल्या मुलांना किंवा आपल्या नवऱ्याला त्यांच्या मागचं काय असेल ते जातं हे असं म्हणतात असं यांचं मत आहे असं ह्यांचं भक्ती आहे देवीचं एक वेगळीच आहे देवीचं नाही नाही मावशी दोऱ्यात चालली हे बघ अशा प्रकारेच दोरा गुंडाळची पद्धत आहे येडेश्वरीला अशा पद्धतीने लोक दोरा गुंडाळ चालले नाही बघा अशा भक्ती आहे मनांची म्हणजे मनामध्ये अशी स्त्रियांची भावना आहे की आपण देवाला असं केलं आणि खरंच आहे ही म्हणजे मनामध्ये जर मनापासून केलं नाही इच्छा आपण ते नक्की पूर्ण होते आपली इच्छा ते बघा सगळं दोरा गुंडाळला देवीला हा डोंगर आहे येडेश्वरीचा श्रद्धानी करायला पाहिजे श्रद्धा करा पाहिजे मनामध्ये सगळं काही होते बघा आई येडेश्वरी सगळं काय देते आपल्याला हे बघा लोकांना वाटतं हे काहीतरी वेगळं आहे पण नाही खरं आहे म्हणजे जे मानतात ते खरं मनापासून त्यांना जे अनुभव येतो त्या लोकांनाच हे खरं वाटतं आम्हाला कसा अनुभव आलेला आहे त्याच्यामुळे आता हा काय मोठा थोडासा नाही हा पल्ला खूप लांब आहे डोंगर खूप मोठा आहे त्याच्यामध्ये कसं इथं रेती पण पडली बघा हे बघा रेती पडली पायात चप्पल नसल्यामुळे टोचाय लागली पाय पण पोळायला लागलेत हिवाळ्याचे दिवस आहेत पण पाय चाटा पो पोळायला लागलेत खूप खूप पोळायला डो हे बघा दोरे कसे आहेत हे बघा दिसेल कधी दोरे हे बघा हे दोरे दोऱ्याच्या खाल्ला आम्हाला जावं लागतं आता हे बघा असं जावं लागतंय लोकांनी कस दोरी गुंडाळलेत बघा हा हे ना काय समजत नाही तुम्ही कडे कडेने आहो तुम्ही इकडून जावा मधून नका जाऊ या इकडून हा इकडून जा तुम्ही जा कडे कडे हे बघा गुंडाळले दोरी कशीही ही गुंडाळलीत लोकांनी हे बघा इकडे तर बघा परळी तिथ ठून यायच ना मी ठून आले बघा ठून आले मी बी ठून आले सगळं त्या कुंकूवाल्या जवळ ठेवले म्हणले आमच्या पैसे कुंकूवाला जवळ ठुली सगळं काय करायचं ना मग काय बरोबर ठेवायचं तिच्यावर ठून टाकायचं बघा कशी दोरा गुंडळात आहेत लोक कशी भावना आहे लोकांची कशी श्रद्धा आहे ना वेडी श्रद्धा आहे वेडी वेडी भावना आहे वेडी श्रद्धा वेडी देवी देवीचं नावच आहे येडाई विचार करा खरंच आपल्या जगामध्ये आज हिंदू धर्मातून सदा आनंदीचा उदय उदे येडेश्वरीचा उदे कसं चालायचं बाई अवघडे अर्धे इकड अर्धे सगळ्या पाया तिथं बसताना आईच्या हातात दिवसा बी वाटती भीती ते यरमाळ्याची सतीन डोंगरावर नांदती ती आहे बघा देवी ही तिथलं बसताना आईच्या हातात तिथं दिवसापी वाटते भीती ती, भी भी ती यरमाळ्याची सती आणि डोंगरावर नांदती हा माझ्या मैत्रीबरोबर मी पण प्रदक्षिणा घालतो बघा माझी मैत्रीण आहे तिचं काय असं ठरलेलं नव्हतं पण ती माझ्याबरोबर तिला सुद्धा देव घडायला लागलाय म्हणी नाही भणी नाही देव मला पाव असायचं डोंगराला प्रदक्षिण घालतो आईरा जाऊ दे काढू दे मामाला दिला आम्ही अर्ध्यात बसला वायचा असतो काय तरी काय माहित होता अर्ध्यात अजून अर्धा आहे का अजून अर्धा आहे